नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे 67 लाख निवृत्त वेतनधारकासाठी मोठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचारी खात्यामध्ये या दिवशी महागाई भत्ता जमा होणार. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. जर आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजू, चला सुरू करूया. भारतातील सरकारी कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकासाठी आनंदाची बातमी आली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी महागाई भत्त्यात लक्षणीय वाढ जाहीर केली आहे. ही वाढ कर्मचारी आर्थिक स्थितीवर सकारात्मक प्रभाव टाकणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महागाई भत्त्यातील या वाढीचा विविध पैलू समजून घेऊया. केंद्र सरकारची भूमिका. केंद्र सरकारने नुकतेच महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने महागाई भत्ता आणि महागाई निवारण भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे पगार आणि निवृत्त वेतनधारकाचा दर 46 टक्क्याहून 4% वाढून 50% झाला आहे. ही वाढ सुमारे 49.18 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 67 लाख निवृत्त वेतनधारकांना लाभ ठरणार आहे. पुढील वाढीची अपेक्षा. सध्या महागाई भत्ता 50% आहे, परंतु यात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. विश्लेषकांच्या मते पुढील काळात महागाई भत्ता 54% पर्यंत वाढू शकतो. ही वाढ कर्मचारी खिशात अनेक अधिक पैसे आणेल आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत करेल. राजस्थान सरकारचा मोठा निर्णय. केंद्र सरकारप्रमाणे राजस्थान सरकारनेही आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राजस्थान सरकारने महागाई भत्त्यात 16% वाढ जाहीर केली आहे. तसेच निवृत्त वेतनधारकासाठी 9% वाढ जाहीर केली आहे. या निर्णयामुळे पाचवा वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्याचा महागाई भत्ता 427 टक्क्यावरून 443% होईल, तर सहावा वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्याचा महागाई भत्ता 230 टक्क्यावरून 239% होईल. बँक कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी. केवळ सरकारी कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे तर बँक कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. इंडियन बँक्स असोसिएशनने IBAने जारी केलेल्या परिपत्रकानुसार बँक कर्मचारी पगार आणि प्रशासकीय भत्त्यात 15.97% वाढ होणार आहे. ही वाढ बँक कर्मचारी आर्थिक स्थिती सुधारणा आणेल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.